ज्या बहिणीचं आधार कार्ड बँकेशी लिंक होतं आणि ज्या बहिणी पात्र होत्या त्यांना पंधराशे रुपये जून हप्त्याचे आले, जून हप्त्याचे आले. त्यानंतर ज्या बहिणींचं आता आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, पात्र आहेत, अशा बहिणींना पुन्हा पंधराशे रुपये, पुन्हा पंधराशे रुपये हे जुलैचे अजून पैसे येत आहेत. म्हणजे पाच जुलै रोजी तुम्हाला जूनचे पंधराशे रुपये मिळाले. आता जुलैचा हप्ता जो आहे पंधराशे रुपये, तो हप्ता देखील सुरू झाला. तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का तरच तुम्हाला पैसे मिळेल. हे बघा, सर्वात मोठे आनंदाचे अपडेट, जे काही पंधराशे रुपये आहेत ना जुलैचे ते अजून आले नाहीत बहिणींनो. आता लगेच कसे येतील, कारण तुम्हाला जून हप्ता आता मिळाला, लगेच काही जुलैचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार नाही. त्याचा निधी पहिले मंजूर होईल, त्यानंतर घोषणा होईल, मग मंत्री आदिती तटकरे मॅडम त्या संदर्भात घोषणा करतील, मग जुलैचे जे काही पैसे आहेत पंधराशे रुपये ते तुमच्या खात्यात जमा होतील बहिणींनो. ओके, आणि सांगितलं जात आहे की जुलैचे पैसे याच महिन्यात मिळतील. बघू आता पैसे आल्यावर समजेलच आपल्याला सर्वांना, परंतु जुलैचे जे पैसे आहेत ते याच महिन्यात मिळतील अशी माहिती सांगितली जात आहे.